आई, ओ आई, हे आई, आई बेहीचा.
आता पॅक बांध फक्त. ए, खाली पडलं ते उचल.
नाही.
नाही.
मला राखू नका.
नाही, डॉक्टर दाखवते ना.
म्हणजे बस लागली बाई.
चांगलं लागलं इथं, दात घुसले, सगळे दात घुसले साहिल.
डॉग बाईट.
हे बघ याच्यात पा हे.
आता कुठं ठेवले का?
आई बेहीचा.
आता पॅक बांध फक्त. ए, खाली पडलं ते उचल. काही नाही होत, शांत बस.
काही नाही होणार ग आजी, नीट होऊन जाईल ते.
एकदा काय वाघ चावलाय का कुत्रं चावलंय, काय करू राहिले असं? इंजेक्शन घ्या तरी दुखतं. इथं डायरेक्ट खूप असतो एक इंजेक्शन इकडं, एक इकडं, एवढी पोळी ती इंजेक्शन दिलं.
पहिले चावलं घ्यावं लागायचे पोटात.
आणि एक पोटात.
दे दे दे, जा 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 जा. तर काल झाला आहे 10वा आणि आज आहे 11वा आणि आज दादांची शांती आहे. तर माझे भाऊजाई, भाऊ आणि पोरं चालले आहेत नदीला. सगळं सामान वगैरे आणलं आहे शांतीचं. ब्राह्मणाला कॉल केला, ब्राह्मण बोलले तुम्ही आता मी पोहोचलो आहे, तुम्ही या. तर हे निघाले आहेत. आव या पे आव आव लाडो. चल जा.
Bye bye.
हां. तर आता सकाळचे 10 वाजले आहे आणि लाडूची आंघोळ झाली आहे. लाडो, शुभ सकाळ बोल.
शुभ सकाळ, कैसा तुम्ही महाराष्ट्र.
हाँ, आप तो गुड गर्ल हो ना, मेरी मेरी गुड गर्ल हो ना आप. तर आता दुपारचे 12 वाजले आहे आणि ही जेवायला बसली आहे आणि माझा व्हिडिओ बघते ते जेवण करताना.
या जेवायला.
आले का? तर शांती झाली आहे आणि हे आले आहेत घरी आणि हे दिलं आहे ब्राह्मणाने. सगळ्या घरात सांगितलं आहे शिंपडायला.
लाईट गेला.
तर दुपारचे 4 वाजले आणि हे सगळे जेवण वगैरे करून वरती बसले आहेत.
प्युअर दुधाचं आहे बरं का पण.
हा.
प्युअर दुधाचं आहे.
हा का? टरबूज कापले ना? कोणी कापून दिलं? मम्मीने कापलं का तू कापलं?
मम्मीने कापलं ते.
तर इकडे आतल्या रूममध्ये माझा भाऊ झोपलाय डोक्याला पट्टी बांधून. त्याचं सारखं डोकं दुखतंय.
तो हाते मी ढोळायचं आहे.
टरबूज खायला चला, टरबूज खायला, टरबूज खायला या ना.
हा तो हात आहे ले ले उताने हात मध्ये. तुझ्या ग्लासात घे की मामी थोडं.
खा, तूच खा.
अहो दादा खा.
नको नको.
तुझ्या ग्लासात घे थोडं. पहिले आगावे हाण.
काय झालं ग? काय झालं?
आले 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 आले.
काय झालं? काय झालं? एवढं का रडतीये?
तिला हाताने प्यायचं.
तिच्या हाताने प्यायचं.
ले ले पी, ढोळायचं आहे. ले ले.
त्याला ते क्रॉस पाहिजे ते.
ढोळायचं आहे बटा.
अगं सांडून देईल ती, सांडून देईल.
हळीनेच प्यायचंय तिला.
अगं पिऊ दे ना मग, का काय करतीस?
आवाज चपलीला पूर्ण.
चपली पूर्ण तिला असं असं प्यायचंय.
अगं बाई, अरे अरे अरे.
बघ मग.
तो काय चमचा आहे का?
अगं त्याच्यात काहीच राहिले नाही ग, असं करू नको ग.
पूजा धर, घे पिऊन.
वय तो
झोप लाडू खाली, झोप बाळा, अशी झोप खाली. अरे ती डोक्यावर पडल ती मागच्या मागं, एवढं जोरात नको देऊ.
गाजर टाका ना.
उलटला ना झोळा तर ती डोक्यावर पडल. असं हळूहळू हळूहळू.
यमच नाही, यम नाही, पण नो I हो होतो, यम नो होतो.
जाते मी खाली लाडो. ए तिला झोळीत नको बसू आता, मी आहे खाली. लक्ष दे का तिच्याकडं, इकडे येऊन नको देऊ. काय गाई, काय आलं? हा
बसले.
झोप ना थोडा वेळ. करमत नाही काय? हां करमत नाही ग, असं शांत शांत वाटतं.
बाबाशिवाय नाही करणार.
करमत नाही मला सुद्धा, असं कसं तरी वाटतंय, म्हणून मी वरती जात नाही. मला वरती गेलं का आठवण येते मला खूप. मला ते डोळ्यासमोर दिसतं सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मी वरती जास्त यायला मला हे होतं, कसतरी होतं.
हा.
पोरगी झोपेले.
उठली आणि ते ज्यूस आणले आणि पिती पिलं, आखी बिघडली. आता कपडे घालते.
हा.
आई, ए आई, काय झालं आई?
ओ आई, ये आई. काय झालं?
काय झालं? असं काय करते का?
काय झालं? काय माहित काय.
हा काय होतंय?
हा? काय माहित.
काय होतंय?
काय माहित
कशाचा विचार करते एवढा? काय होतंय?
काय झालं?
उठून बस. मी म्हणून म्हणलं ओरडू नको, उठून बस, उठून बस.
काय झालं?
कशाचा एवढा विचार करू? काय होतंय?
काही नाही.
हा
ताप आला, काही नाही.
मामी इतक्यात म्हणत होती मी दवाखान्यात
इतक्यातच मी म्हटलं, मी कामाला जाते आणि दवाखान्यात नेते म्हटलं आईला. वर तिथेच बोलणं चालू होतं.
अगं मी किती खर्च करू यार, कुठं कुठं खर्च करू? अगं मला घरामध्ये पण दवाखाने पण, मी पार पागल होऊन गेले पार करू करू.
तिचं
ए ती पोरगी बघ.
हा उठतच नव्हते, डोळ्यात नव्हते उघडत.
गोळ्या घेतल्या असेल म्हणून झोप आली.
मी म्हटलं बाई ओरडलं, काय झालं काय झालं, मी पळत आले वरतूनच. काय झालं हो?
थोड्या वेळापूर्वी आई बसलेली होती, मला म्हटली मी झोपते. मग मी म्हटलं झोप तू, आणि मी पण आतल्या पलंगावर जाऊन झोपले. मग नंतर सहज माझ्या भाऊजीने उठवलं आईला. आई उठायला रिस्पॉन्सच देत नव्हती 15-20 मिनटं.
आईला आता हॉस्पिटलला घेऊन आले मी आणि डॉक्टरांनी सांगितले की ॲडमिट करावं लागेल. अचानकच तिला म्हणजे बसली होती ती, तुम्ही बघितलं आहे व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मला म्हणली मी झोपते आणि झोपली तर त्याच्यानंतर ती उठायलाच तयार नाही, भरपूर हलवलं. मग त्याच्यानंतर पाणी वगैरे शिंपडल्यावर ती उठली, कारण तिला तापही भरपूर आलेला होता. आता मी आले आहे हॉस्पिटलला घेऊन तिला. हां, पेशंट असतील. आणलं का सामान सगळं? दे तिच्या अंगावर टाकून दे ब्लँकेट.
पुरीला कुठं सोडलं? हा, पुरीला मामीकडं.
लाडू उठली का? झोपलेली ना? बरं. पाणी प्यायचं आई? नको. हॅलो, कसे आहात तुम्ही? तर आता संध्याकाळचे वाजले आहे 4 आणि आम्ही आलो आहे हॉस्पिटलला. इथे बघा, तर आईला चालू आहे सलाईन. आत्ता जस्ट आईला ॲडमिट केलं आहे आणि ॲक्च्युली तिला तसं 10 दिवसापासून आईला ना तसं बरंच नाही आहे, 10 दिवस झाले, पण गोळ्या खाऊन कसं तरी चाललं होतं दिवस. पण आज तिला अचानकच म्हणजे झोपली होती आणि माझी भाऊजाई उठवायला गेली तर ती जवळजवळ 15-20 मिनटं तिने काही रिस्पॉन्स नाही दिला आईने. डोळे उघडाना, तर मग पटकन पाणी वगैरे मारलं तोंडावर आणि उठवलं आहे. तर डॉक्टर म्हणले की त्यांना फार जास्त अशक्तपणा आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्यांना असं झालं आहे आणि थोडंसं चेस्टला इन्फेक्शन पण आहे त्यांच्या. तर ते म्हणते त्यांना तुम्हाला थोडं म्हणजे ॲडमिटच करावं लागेल, गोळ्या देऊन होणार नाही, त्यांना लवकर बरं नाही वाटणार, तर ॲडमिट करावं लागेल. आणि तिचं काय झालं ना, मी तिला एवढं समजून सांगते की तू विचार करू नको, विचार करू नको, आजारी पडशील. इतका विचार करते ना, कशाचा विचार करते त्याचं आम्हाला काही कळत नाही आहे. आणि थोडं तरी ऐकायला पाहिजे ना. आता मला पण म्हणजे जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, आणि असं टेन्शन द्यायला लागली मला ही. ही दोघंजणं आली आहे, मी घरी जाते, पोरगी आहे ना घरी लाडू. बसा बरं का, दोघं भांडणं करू नका दोघं. हां, बसतो ना. आणि ते पाणी आजीचं, तो ग्लास आहे आपलं, प्यायचं असेल तर दे बरं का. मी मम्मीला पाठवते, बसा तुम्ही. लाडू उठली होती का तुम्ही आले तेव्हा? उठली आहे? बघत होते, उठली असेल मग ती. जाऊ काही मी? हां, उठू नको तू.
हां, उठली लाडो?
नाही.
झोपली ना?
उठली होती.
तर हॅलो, तर आता मी घरी आले आहे. आईला केलं आहे ॲडमिट आणि माझ्या भावाच्या मुलांना बसवून मी घरी आले आहे. कारण की मला तर इकडे लाडूला पण बघावं लागतं ना. लाडू जर बाहेर जाते, बाहेर रोड आहे ना, आमचं घर एकदम रोडवर आहे, त्याच्यामुळे मला फार लाडूसाठी ना मनात भीती असते माझ्या की गाडी येईन, रोडला पळल. तर पोरांना बसवलं आणि मी घरी आले आहे. आणि आई आत्ता म्हणजे शुद्धीवर आहे माझी आई, ठीक आहे. आणि आत्ता सकाळपासून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आहे. साहिलला कुत्रं चावलं, त्यांनी मला सकाळी सांगितलं, मला माहितीही सुद्धा नव्हतं. आणि त्याला रात्री कुत्रं चावलेलं, त्यांनी मला सकाळी सांगितलं. तर तो त्यांनी घेतलं आहे इंजेक्शन सरकारी हॉस्पिटलला. तर काही नाही, होईल ते बरं, थोडंसं आहे, दात लागले आहे कुत्र्याचे, होईल बरं. आणि आईचं कसं झालं ना, आई चांगली बसलेली होती, म्हणजे ती ना माझी आई काय करते ना, खूप सारा असा विचार करते, कसला विचार करते काय आम्हाला सुद्धा सांगत नाही काय नाही, पण ती विचार करते आणि रडत बसती. ते कसं एकदमच जवळचा माणूस निघून गेला ना, तर ते मला पण माहिती आहे, जेव्हा म्हणजे माझ्या संग अशा गोष्टी घडलेल्या आहेत, मला माहिती आहे काय होतं ते. आता तिला मी भरपूर समजून सांगते, आईला तू टेन्शन घेऊ नको, मी आहे, माझ्या बहिणी आहे, आईची बहीण आहे, माझ्या मामाचा मुलगा पण येतो जातो, त्याला पण सांगितलं मी येत जा जात जा. पण आता तिच्या डोक्यातले विचार ना ते कमीच होत नाही आहे. मग मी थोडंसं ओरडले तिला की तू असं का करते म्हटलं आई, थोडंसं नाही का फ्रेश राहा, बाहेर जा, शेजारी जा, इकडं जा तिकडं जा. ती म्हणते नाही मला चांगलंच वाटत नाही, नाही मला चांगलं नाही वाटत आहे, मला जेवायला बनवून दे, मग दादांना हे दे ते दे. त्यांचं ते दादांशी गप्पा मारणं, बसणं उठणं. आता म्हणजे 50-60 वर्षाची त्यांची जी संगत होती ती अशी अचानक जी तुटली ना, तर हा त्रास तर म्हणजे लवकर जाणार नाही मनातनं ना, राहणारच तिच्या मनामध्ये. भले ती अशी हे करते पण तिच्या मनात खूप दुःख आहे आणि ते आता वेळ लागेलच. पण आता मी तरी किती दिवस राहणार इथं, असं आहे ना. मी आहे म्हणून तरी तिला थोडंसं बरं वाटते, पण मी गेल्यावर तर मला टेन्शनच आहे की ती काय कशी राहील कशी नाही, आणि मी किती दिवस राहणार. माझा नवरा मला आता माझं तिकीट आहे, मला 2 दिवसांनी जायचं आहे. आणि माझ्या चुलत बहिणीची मुलगी आलेली ना, ती पण चालली उद्या. आमची उदक शांती आहे, मी टाकलंच व्हिडिओ, ती पण चालली आहे. तर फार सारं टेन्शन आहे. आणि दुसरी गोष्ट कसं असतं ना, माणूस म्हणजे नवरा बायको ही अशी जोडी देवाने ठेवलेली आहे ना, माणूस आपला नवरा कसाही असू द्या पण तो घरात राहायला पाहिजे. असं जोडी तुटली आणि एकजण म्हणजे माझ्यावरनं सांगते, माझ्या जेव्हा असं झालं होतं माझ्या लाईफमध्ये, म्हणजे असं वाटत होतं मला काही दुनियाच नाही आहे, सगळेजण किती एन्जॉय करतात काय, आणि मी एकटी एकटी फील करायची. तसं तिला पण असं एकटं एकटं फील होतं आहे आता नाही का. तसं तिला आम्ही मोठे मोठे मुली आहे, मोठे मुलगा आहे, सून आहे, सगळे आहे, तरी पण तिला तसं ते फील होतं. म्हणून म्हणतात ना, नवरा कसाही असू दे, भले तो बिछाण्यात पडलेला का असू दे, पण नवरा पाहिजे असतो.
माहिती का? आणि घरातला मोठा माणूस गेला ना आमच्या, त्याच्यामुळं. आणि तुम्हाला खरं सांगते, माझ्या भावाची कंडिशन एवढी खराब आहे ना. माझा भाऊ खूप म्हणजे प्रमाणाबाहेर, अति प्रमाणाबाहेर ड्रिंक करतोय. जेव्हापासून माझे वडील गेले ना, मी व्हिडिओमध्ये काही दाखवत नाही आहे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये नाही, मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या भावाची सगळी कंडिशन मी दाखवणार आहे. आणि मी जाण्या अगोदर माझ्या भावाला एका ठिकाणी मला घेऊन जायचं आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ मी टाकणारच आहे. 2 दिवसांनी मी येईल व्हिडिओ माझा. तर मी माझा शेवटचा प्रयत्न की मला असं वाटतं की माझ्या भावाचाही संसार व्हावा. माझी भाऊजाई एवढी चांगली आहे, 2 पोरं आहे तिला, नाही का. तर मी माझ्या परीने एक प्रयत्न शेवटचा करणार आहे, ते तुम्हाला मी सांगेलच आणि दाखवलसुद्धा मी तुम्हाला की मी काय केलं आहे. तर अजून आहे 2-3 दिवसांनी तिकीट आहे, माझ्याकडे टाईम आहे अजून 3-4 दिवसाचा. त्याआधीच मी सगळ्या गोष्टी इथं म्हणजे क्लिअर करून मी जाईल. तर ठीक आहे, आता आईला संध्याकाळी घरी आणू. आणि आईला काय झालं आहे, तर आईला इथे चेस्टला ना इन्फेक्शन आहे डॉक्टर म्हटले, आणि तिला खूप सारा ताप होता अंगामध्ये, म्हणून ती उठत नव्हते. आणि अशक्तपणा भरपूर आहे, डॉक्टर म्हणले खूप अशक्तपणा आहे तिला. मग मी म्हटलं डॉक्टर तिला तुम्ही भारी भारी इंजेक्शन सलाईन वगैरे तिला द्या तुम्ही, की तिला बरं वाटेल. तर ते म्हणले ठीक आहे मी देतो म्हटले. मग दिला आहे. आता बघू 1 दिवस ठेवतात का 2 दिवस ठेवतात आईला. ठीक आहे, तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. ठीक आहे, बाय बाय.